अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सहा जून दोन हजार चोवीस वार गुरुवार, ह्या दिवशी शनी जयंती आहे. आता शनी जयंती कशी साजरी करावी, काय काय सेवा कराव्या याच्याबद्दल अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ याच्यानंतर येणार आहे. व्हिडिओ आत्ता जो सांगणार आहे माहिती ती सगळी बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. शनी महाराज हे न्यायाचे देवता आहे. तुम्हाला माहिती का, जेव्हा तुमचे कर्म चांगले असताना तेव्हा कुठलाच गुरु कुठलाच देव तुमचं वाईट करत नाही. तसंच शनी महाराज हे शिस्तीचे देव आहे, न्यायाचे देवता आहे. तुम्ही जर चांगले कर्म केले तर श-, शनी महाराज तुम्हाला भरभरून देतील. पण जेव्हा तुमच्याकडनं काही चुका होतात त्याचा दंड पण तुम्हाला घ्यावाच लागतो. जसं की तुम्हाला मी मगाशी सांगितलं की शनी महाराज हे न्यायाचे देवता आहे, त्याच्यामुळे तुमचे कर्म चांगले आहे ना, मग शनी महाराजांची साडीसाती येऊ, पणवती येऊ, काही पण येऊ, तुम्ही चांगले कर्म केले, रोज शनी महाराजांना गेले तरी पण तुमच्या बऱ्याच समस्या, आणि खरं तर इतक्या समस्या तुमच्यापर्यंत ते येऊ पण देत नाही. शेवटी काय, हा सगळा कर्माचा खेळ आहे. आता ह्या शनी जयंतीच्या दिवशी काय गोष्टी आपल्याला करायच्या आहे, काय सेवा आपल्याला करायची आहे ते आपण बघूया. सगळ्यात आधी शनी जयंतीच्या दिवशी दर्श अमावस्या पण आहे. आता शनी जयंती ही अर्थात अमावस्याच्या दिवशीच येते. तर ह्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, शनी महाराजांच्या मंदिरात जायचं आहे. आणि मला तरी वाटतं असं कुठलंच गाव नाही की जिथे शनी महाराजांचं मंदिर नाहीये. तर तुम्हाला प्रत्येक गावात शनी महाराजांचं मंदिर असतं. आताही असे बरेच ठिकाण आहे की जिथे शनी महाराजांच्या तिथे बायका जात नाही किंवा बाया म्हणतात की आम्ही जात नाही. तुमच्याकडे जे पाळतं, जसं तुम्ही पाळता त्या पद्धतीने तुम्ही पाळू शकता, हे सगळं तुमच्यावर आहे. आता शनी महाराजांना तेल अर्पण करायचं असतं. आपण नेहमी शनिवारी शनिदेवाला जातो, तेल अर्पण करतो. त्यांच्या मूर्तीवर जर तेल टाकून दिलं तर अतिशय उत्तम, नाही तर त्यांच्या चरणांवर तुम्हाला तेल टाकून देता, तसं तुम्ही करू शकता. किंवा जी पणती, जी समई, जी वात तिथं पेटवली आहे त्याच्यावर पण तुम्ही तेल टाकलं तरी अतिशय उत्तम. थोडक्यात काय, शनी महाराजांना आपल्याला तेल अर्पण करायचं आहे. आता हे तेल अर्पण करताना त्यांच्या चरणांवर पडलं काय किंवा त्यांच्या मूर्तीवर तुम्ही टाकलं काय किंवा, अ, तो जो दिवा पेटवलेला आहे तिथे टाकलं तरी हरकत नाही. थोडक्यात काय, हे तेल दान करायचं आहे. जसं तुम्हाला सांगितलं की आता म्हणजे अमावास्या असो किंवा शनी महाराजांची जय-, जयंती असो, दानाला खूप महत्त्व मानलं जात आहे. तर तेल दान करायचं आहे. दुसरं आहे, तुम्हाला माहिती आहे की रुईच्या फुलांची माळ आपण अर्पण करत असतो. तुमच्या मंदिराच्या आसपास जर रुईच्या फुलांची माळ तुम्हाला मिळत असेल तर आवर्जून तुम्ही ती माळ सुद्धा अर्पण करू शकता.
तर आपल्याला रुईच्या फुलांची माळ शनी महाराजांना अर्पण करायची असते. त्याच्याबरोबर जे काळे तीळ असतात बघा, काळे तीळ किंवा काळी उडीद तुम्ही शनी महाराजांना अर्पण करू शकता. याच्यातलं जे काही तुम्हाला अर्पण करता येईल शनी जयंतीच्या दिवशी शनी मंदिरात जाऊन ते तुम्ही करू शकता. बघा, ह्या गोष्टी अर्पण केल्याने खरंच आपल्या साडीसाती जर तुम्हाला चालू असेल किंवा नसेल, आयुष्यात जर सगळं चालू असेल तरी सुद्धा आपण तेल अर्पण करणं किंवा रु रुईच्या फुलांची माळ अर्पण करणं महत्त्वाचं असतं. तुम्हाला माहिती आहे शनी मंदिराच्या बाहेर बरेच गरीब लोक, गरजू लोक बसलेले असतात, त्यांना तुम्ही काहीतरी खायला घेऊन जाऊ शकता. कुठलंही फळ असो तो काहीतरी त्याला तुम्ही त्यांना तुम्ही खाऊ घालू शकता किंवा कुठलंही फळ असो ते फळ तुम्ही त्यांना देऊ शकता. तो शेवटी अर्थात एक दानाचा भाग आहे, त्याच्याच बरोबर तुम्ही दक्षिणा म्हणून त्यांना दान करू शकता. पण तुम्हाला माहिती आहे की त्याचा उपयोग चांगलाच होईल की नाही माहिती नाही, म्हणून जे काही तुम्हाला यथाशक्ती असेल ते तुम्ही दान करू शकता. अमावास्या पण आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला शक्य असेल, अर्थात गरम आहे किंवा आता पावसाळा पण सुरू होणार आहे, तुम्ही त्या दिवशी छत्री दान करू शकता, एखाद्याला तुम्ही चप्पल दान करू शकता. हे खूप महत्त्वाचं आहे. यांनी खरंच जर तुम्हाला महादशा शनी महाराजांची साडीसाती पणवती चालू असेल तर खूप जास्त प्रमाणात फरक पडेल. जे मुलं अभ्यास करत आहेत, ज्या पोरांना नोकरी संबंधित काही अडचणी असेल त्यांनी आवर्जून शनी महाराजांच्या मंदिरात जावं. जे काही सांगितलं आहे ते तुम्ही दानधर्म करू शकता. आता ह्या दिवशी ते सेवा, तुम्हाला माहिती आहे की शनी महाराजांच्या मंदिराच्या जवळपास किंवा शेजारी मारुती रायाचं मंदिर असतं, त्यांचं पण तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. आणि दर्शन घेतल्यानंतर तर मारुती रायाचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. शनी महाराजांच्या मंदिरात बसून अकरा वेळा करा, अगदी एक वेळा केलं तरी चालेल, पण जास्तीत जास्त हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. ज्यांना या या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायला जमणार आहे, पण बऱ्याच वेळा असं होतं की ताई नोकरी आहे, बाहेर गावी आहे, अशा वेळेस काय करू शकता. अर्थात ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही त्यांनी ओम शम शनेश्वराय नमः, ओम शम शनेश्वराय नमः ह्या मंत्राचा एक माळ तरी जप करा. शनी महाराजांच्या मंदिरात बसून तुम्हाला ह्या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्याच बरोबर शनी चालिसा, हो शनी चालिसाचं आवर्जून पठण करा. शनी जयंतीच्या दिवशी शनी चालिसा किंवा तुम्हाला माहिती असेल की शनी महाराजांचं एक छोटंसं पुस्तक मिळतं बघा, त्याच्यावर पण शनी चालिसा आहे. त्या गोष्टी ज्या काही दिलेल्या आहेत त्या तुम्ही पठण, हा तर एक शनी महात्म्य म्हणून पण एक छोटासा ग्रंथ आहे, ते पण तुम्ही पठण करू शकता. त्याच्याचबरोबर काळभैरव अष्टकमचं तुम्ही पठण करू शकता. ज्यांना अगदी काहीही करणं नाही शक्य होत ना त्यांनी एकशे आठ वेळा ओम शम शनेश्वराय नमः ह्या मंत्राचा जप करावा आणि कालभैरव अष्टकम अकरा वेळा पठण करावं. ह्या दोन सेवा जरी तुम्ही केल्या तरी हरकत नाही. खूप महत्त्वाचा दिवस आहे, वर्षातून एकदाच येतो. शनी महाराजांची उपासना दर शनिवारी करायची असते. आपल्याही घरात बरेच लोक असतील जे इकडची दुनिया तिकडे जरी झाली तरी शनी जयंती म्हणजे दर शनिवारी ते शनी महाराजांना जातात, त्यांचं दर्शन घेतात. दररोज ह्या गोष्टी करणं किंवा आठवड्यातून एकदा ह्या गोष्टी करणं ज्यांना शक्य होत नाही त्यांनी आवर्जून शनी जयंतीच्या दिवशी शनी महाराजांचं दर्शन घ्यावा. ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. हनुमान चालीसा आणि मेन म्हणजे कालभैरव अष्टकम ह्या मंत्राचं, ह्या स्तोत्रांचं तुम्ही पठण करू शकता. त्याच्याचबरोबर जेव्हा आपल्याला शनी महाराजांची साडीसाती सांगता, पणवती सांगता की तुमच्या रा राशीला शनी महाराजांची साडीसाती आहे, पणवती आहे, तेव्हा आपण फार घाबरून जातो. आपल्याला वाटतं बापरे आता पणवती लागली, साडीसाती लागली. पण खरं सांगू का, शनी महाराजांचा नो जो नित्यनियमाने सेवा करत असतो किंवा जो खरंच प्रामाणिक असतो ना, त्याच्या कष्टाला शनी महाराजांची नशिबाला त्याच्या म्हणजे त्याच्या कष्टाला नशिबाची साथ शनी महाराज नक्कीच देतात आणि त्याच्या सगळ्याच अडचणी दूर होतात. म्हणून तुमचे कर्म चांगले असेल तर शनी महाराजांची साडीसाती येऊ नाही तर पणवती येऊ, ते तुमचं कधीही वाईट करणार नाही. म्हणून मनातला हा भ्रम काढून टाका की शनी महाराजांची साडीसाती आणि पणवती आली तर खूप वाईट होतं. काहीही होत नाही. तुम्हाला खरं सांगू का, साडीसाती का बरं येते? तुम्ही जे काही कर्म करता ना, चांगले किंवा वाईट, त्याचं फळ देण्यासाठी खरं तर हा साडेसातीचा काळ असतो. आता साडेसाती म्हटलं तर सगळ्यांनाच थोडीफार वाईट, कारण इथे कोणीच चांगले कर्म करणारे असं कोणीच नाही की ज्याच्याकडनं कधी चुकाच झालेल्या नाहीये. त्या चुकांचा थोडंफार दंड, त्याचा प्रारब्ध, त्याचा भोग त्या साडेसातीच्या काळा कालावधीमध्ये थोडासा आपल्याला भोगावा लागतो. आणि नंतर बघा आपण म्हणतो ना बापरे आता साडेसाती संपते ना तेव्हा खूप चांगलं होतं, कारण तो जो वाईट काळ असतो, कारण माणूस आहे तर त्या त्याच्याकडनं थोडंफार तरी चांगलं होणार आणि बऱ्यापैकी जास्त आपल्याकडनं वाईट घडत असतात, त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून ते जाता जाता भरपूर देऊन जाता. आणि शेवटी जर तुमच्याकडनं काही वाईट घटना किंवा काही वाईट घडलं असेल तर अर्थात त्याचा थोडा फार फार प्रभाव तुम्हाला जाणवणारच आहे. म्हणून घाबरून जाऊ नका, त्यांची सेवा करा, पूजा अर्चा करा, दान धर्म करा. त्यांना हे दान धर्म केलेले त्यांना खूप जास्त प्रिय आहे. आणि तुम्ही जेवढं काळं वस्त्र दान करत असाल, आता सांगितलं मी, एखादी तुम्ही चप्पल छत्री दान केली किंवा तुम्ही घोंगडी, त्याला आपण ब्लँकेट म्हणतो, ते दान केलं, याने तुम्हाला खूप जास्त फायदा बघायला मिळेल. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आज व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.